आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कांदा लसूण मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. हे हा मसाला तुम्ही कुठल्याही भाजीत घातला तरी भाजीला चवही छान येते आणि वासही छान येतो. त्यासाठी लागणारं साहित्य, नऊ कांदे घेतलेले आहेत, तीन खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत, तीळ घेतलेला आहे एक वाटी. हे खोबऱ्याच्या वाट्या बा बारीक चिरायचं, भाजून घ्यायचं जरासं आणि तीळही भाजून घ्यायचे, तेल न टाकताच भाजायचं. लसूण घेतलेलं आहे एक वाटी आणि एक पाऊण वाटी मोठं जाड मीठ घेतलेलं आहे. हा कांदा चिरून कढईमध्ये टाकायचा आहे. ह्यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही आहे, कारण पाणी हे सगळं ऑब्झर्व करणार आहे आणि मगच तेल टाकायचं आहे. कांदा परतत आल्यानंतर, त्याआधी टाकायचं नाही, नाहीतर मसाला खराब होण्याचं शक्यता असते. मोठ्याच गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं. इथे कलरही चेंज झाला आहे आणि कांदाही कमी झाला आहे आणि पाणी सगळं ऑब्झर्व झालेलं आहे. त्याच्यानंतरच तेल टाकलेलं आहे, दोन चमचेच तेल टाकलं. मोठ्या गॅसवरच ठेवायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि हा कांदा चांगला परतून झाल्यानंतर गार करायचा आणि मगच मिक्सरमधनं वाटून घ्यायचं सगळं साहित्य हे. पहिल्यांदा खोबरं घ्यायचं, लसूण, मग कांदा, तीळ आणि मीठ त्याच्यातच टाकायचं वाटताना. आता इथे एक किलो मी ल तिखट मसाला घेतलेला आहे आणि तो असा त्या कांदा लसूण मसाल्यामध्ये मिक्स करायचा व्यवस्थित हाताने, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स हो होतो. आणि हा झालेला आहे रेडी आपला कांदा लसूण मसाला. जेवढा कांदा लसूण मसाला आहे तेवढाच मसाला घ्यायचा त्यामध्ये मिक्स करायला, म्हणजे व्यवस्थित राहतो तो.